नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत श्री क्षेत्र मराडेपाडा या ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं अगदी भव्य दिव्य असं मंदिर. मागच्या वेळी मी आलो होतो, अगदी मावळ्याच्या वेशामध्ये आम्ही दोघं आलो होतो, मी आणि माझ्यासोबत माऊली होती. त्यावेळेस आपण हे संपूर्ण मंदिर बघितलं होतं, पण खऱ्या अर्थाने ज्या मंदिरामध्ये त्यावेळेस विठ्ठल विराजमान झाला नव्हता किंवा त्यावेळेस आपल्या विठ्ठलाचं आपल्याला दर्शन घेता आलं नव्हतं. परंतु आजचा दिवस आहे गुढीपाडव्याचा दिवस आहे. मराठी जो नवीन वर्षाची सुरुवात होते ती आपल्या गुढीपाडव्याने होते. तर आजचं ही नवीन वर्षाची सुरुवात आम्ही देखील या आपल्या विठ्ठलाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन पुढे करणार आहोत. तर चला आज बघूया संपूर्ण हे मंदिर पुन्हा एकदा, कारण रात्रीच्या वेळी या मंदिराची शोभा अगदी बघण्यासारखी असते. त्याचबरोबर आपल्याला आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन देखील भेटणार आहे. तर चला मंडळी, जाऊयात आपल्या विठ्ठलाला भेटायला. या.
मंदिराच्या प्रवेशद्वारालगत महादेवाची भव्य दिव्य अशी ध्यानस्थ मूर्ती आपलं सर्वांचं लक्ष वेधून घेते. जणू काही कैलासावरचा महादेव या महाराष्ट्रात अवतरला आहे असा सातत्याने भास होतो.
खरं तर मागच्या वेळी मी आणि माधुरीत आलो होतो, त्यावेळेस आम्ही आमंत्रण करायला आलो होतो की तुम्ही सर्वांनी येऊन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये येऊन महाराजांचं दर्शन घ्यावं. परंतु यावेळेस जर बघितलं तर मी माझ्यासोबत बरीचशी मंडळी घेऊन आलेलो आहे. सोबत माधुरी देखील आहे, त्याचबरोबर लवेश सर आहेत, नमिता मॅडम आहेत, त्याचबरोबर संपूर्ण जोंजार फॅ फॅमिली देखील आहे आमच्यासोबत, ते देखील साताऱ्यावरून आलेले आहेत. तर ही सगळी मंडळी आज छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी माझ्यासोबत आलेले आहेत. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही देखील या ठिकाणी याल तर नक्कीच तुमच्यासोबत अजून काही लोकांना घेऊन याल का, जेणेकरून आपल्या ह्या मंदिराचा प्रचार प्रसार सगळ्यांपर्यंत झाला पाहिजे आणि प्रत्येकाने या ठिकाणी येऊन प्रेरणा घेतली पाहिजे मित्रांनो. तर चला आपण जाऊया. मला माहिती आहे तुम्हाला खूप उत्सुकता लागलेली असेल रात्रीच्या वेळी या मंदिराचं विलोभनीय दृश्य बघण्यासाठी. तर चला आतमध्ये जाऊयात. या. खरं तर कोणीतरी एक स्वप्न बघावं लागतं आणि ते स्वप्न बघितल्यानंतर ते स्वप्न सत्यात येतं किंवा ते स्वप्न साकारलं जातं. या मन आपल्याकडे एखादं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर असावं हे स्वप्न सन्माननीय डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांनी बघितलं होतं आणि त्यांच्यासोबतच डॉक्टर हरिभक्त पारायण आपले कैलास Maharaj निश्चित आहे आणि त्यांची संपूर्ण टीम, या संपूर्ण टीमने बघितलं होतं आणि ते आता सत्यात साकारलेलं बघायला भेटतं. आपण त्या दिवशी बघितलं की या मंदिराचं ज्यावेळेस आपण दिवसा आपण संपूर्ण बघितलं त्यावेळेस आपण बघितलं की संपूर्ण सुरुवातीलाच अगदी संत मंडळींचं आपण दर्शन घेतलं होतं, परंतु तो दिवसाची वेळ होती. परंतु आता आपण रात्रीच्या वेळेला आलो. प्रत्येक प्रतिमेच्या पाठीमागचा जो काही इतिहास आहे तो खाली लिहिलेला आहे. तर हा इतिहास आणि ह्या प्रतिमा आपण रात्रीच्या वेळी कशा दिसतात हे संपूर्ण जाणून घेऊया. या आता आई संस्कार काय करते, तो रडतो म्हणून त्याच्यामध्ये हातामध्ये मोबाईल द्यायचा आणि मग हे कार्टून बघत बसतं आणि मग कळत न कळत चुकीचे संस्कार होते. इथे आईने बाळाला अगोदरच सांगितलं, तुझा जन्म झालाय ते खडतर प्रवासामध्ये तुला पुढे जाऊन करायचंय आणि तुला स्वतःसाठी जगायचं नाही तर तुला या संपूर्ण रयतेसाठी जगायचं है ना. रक्ताचा अभिषेक घातलं म्हणजे रक्ताचा अभिषेक घातलं म्हणजे फार मोठी गोष्ट होती की जी मी प्रतिज्ञा करतो की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या प्रतिज्ञेशी मी कटिबद्ध राहील. आणि मग त्यावेळेस त्यांनी का स्वराज्य यावं, स्वराज्य म्हणजे काय, रयतेचं राज्य, जिथे प्रत्येकाला बोलण्याचं, चालण्याचं सगळ्याचं स्वातंत्र्य असेल. त्या काळचा जर मी
मंदिराच्या सभामंडपात फिरत असताना महाराजांचा कार्यकाळ चित्ररूपात दाखवण्यात आलेला आहे. अजितने या प्रत्येक चित्राचं वर्णन इतक्या हुबेहूब केलं की त्याच्याभोवती ऐकणाऱ्यांची गर्दी जमा झाली आणि प्रत्येकाने जणू काही शिवकाळातच आपण असल्याचं अनुभूती घेतली.
तर आज खूप आनंद होत आहे. मागच्या वेळी आलो होतो आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुम्हाला या मंदिराचं मी आमंत्रण केलं होतं, परंतु यावेळेस या मंदिरामध्ये विठ्ठल विराजमान झाला आहे, आपला आपले छत्रपती शिवाजी महाराज विराजमान झालेले आहेत. तर आपण बघतोय की अजून देखील खूप गर्दी आहे. दहा वाजता, रात्रीच्या दहा वाजता गाभारा बंद होतो, त्यावेळेस दर्शन बंद होतं आणि अगदी दहा वाजायला अगदी सुरू शेवटचे पाच मिनिट राहिलेत आणि त्यावेळेस आपण इथं आलेलो आहोत. आणि या आपण तुम्हाला मी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घडवतो.
सध्याच्या या इंटरनेटच्या जगामध्ये मुलांवर धार्मिक आध्यात्मिक संस्कार होणं देखील फार गरजेचं आहे. अशा काही ठिकाणांवर गेल्यानंतर, म्हणजे या मंदिराचंच उदाहरण बघा ना, इथे गेल्यानंतर मुलांवर आध्यात्मिक धार्मिक संस्कार तर होताच, परंतु त्याचबरोबर आपला इतिहास किती ज्वलंत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी किती मोठं कार्य करून ठेवलं आहे हे संपूर्ण बघायला भेटतं. त्याचबरोबर या संपूर्ण परिसरामध्ये आम्ही अगदी आनंदाने फिरत होतो आणि छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासोबतच आहेत असा सातत्याने भास होत होता.
तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपण संपूर्ण मंदिर बघितलं होतं आणि त्यावेळेस मी तुम्हाला या मंदिरावर दर्शनासाठी या हे आमंत्रण देखील आम्ही दोघांनी केलं होतं, परंतु त्यावेळेस त्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊ शकलो नव्हतो, कारण त्यावेळेस मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना झालेली नव्हती. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी आणि माधुरीने आम्ही दोघांनी मिळून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन देखील घडवलेलं आहे. आपण या ठिकाणी रात्रीची जी काही शोभा असते, जे अतिशय सुंदर आणि विलोभनीय जे दृश्य असतं ते देखील आपण बघितलेलं आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण शिवाजी महाराजांचं दर्शन देखील घेतलेलं आहे. तर अतिशय सुंदर असा अनुभव आहे. रात्रीची वेळ झालेली आहे आणि आपण बघितलं की आता मंदिर बंद करण्यात आलेलं आहे. तर माधुरी, तू सगळ्यांना काय सांगशील आता?
आता बघा, मी तुम्हाला दिवसा असलेलं पण मंदिराचं दर्शन घडवलेलं आहे आणि संध्याकाळची सुशोभा शो सुशोभित केल्यानंतर पण मंदिराचं दर्शन घडवलेलं आहे. आम्ही तर दाखवलंच, पण तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन दर्शन घ्यावं आणि इतरांनाही सांगावं, जेणेकरून आपल्या या महाराजांचं मंदिर जगप्रसिद्ध होईल आणि लोकांना याचा स्वतःच्या डोळ्यांनी अनुभवता येईल. तर नक्कीच सगळ्यांनी या आणि इथनं प्रेरणा घेता येईल.
आणि इथनं प्रेरणा घेतली है ना.
खरं आहे.
अगदी बरोबर. तर मित्रांनो, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील आणि खास करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे व्हिडिओ, तर ते इतरांपर्यंत पोहोचवा, कारण जी लांबची मंडळी आहे जी या ठिकाणी येऊ शकत नाही, ॲटलिस्ट ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तरी या ठिकाणी या मंदिराचं दर्शन घेतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शन घेतील आणि प्रेरणा घेतील. तर मित्रांनो, आता तुमची रजा घेतो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि आणखीन एक सांगायचं राहिलं की ह्या मंदिराचं टायमिंग आहे सकाळी सात ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत. या दरम्यानच मंदिर उभा उघडं असतं. तर ज्या ज्या कोणाला यायचं असेल त्यांनी या वेळातच येऊन जावं.
अतिशय जड अंतःकरणाने मंदिराच्या बाहेर पावलं टाकत आम्ही बाहेर पडलो. खरं तर नवीन वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांकडनं प्रेरणा घेऊन नवीन काहीतरी करण्याचा संकल्प तर आम्ही मनामध्ये घेतलाच होता, परंतु पुन्हा एकदा राजूभाऊ चौधरी आणि त्यांच्या टीमला एक मानाचा मुजरा.